Ambernath शहरात पथदिव्यांची देखभाल दुरुस्ती नीट होत नसतानाही पालिकेकडून ठेकेदारावर महिन्याला अठरा लाखांची खैरात केली जाते. त्यामुळे रस्त्यावर अंधार असला तरी ठेकेदारावर मात्र चांगलाच प्रकाश पडत असल्याची चर्चा आहे. पथदिव्यांचं वीज बिल कमी करण्याच्या उद्देशानं Ambernath पालिकेनं काही वर्षांपूर्वी सर्वत्र एलईडी पथदिवे बसवण्याचा निर्णय घेत नवीन ठेकेदार नेमला होता. मात्र सध्या अनेक ठिकाणी पथदिवे बंद असून रस्ते अंधारात असल्याच्या लोकप्रतिनिधींच्या तक्रारी आहेत. मात्र तरी देखील Ambernath पालिकेकडून या ठेकेदाराला पथदिव्यांच्या दुरुस्तीसाठी दर महिन्याला अठरा लाख रुपये दिले जात आहेत. यापैकी महिन्याला एक लाख रुपयांचंही काम प्रत्यक्षात होत नसल्याचा लोकप्रतिनिधींचा आरोप आहे. त्यामुळे रस्त्यावर अंधार असताना जनतेच्या पैशानं ठेकेदारावर आर्थिक प्रकाश कशासाठी, असा सवाल लोकप्रतिनिधी उपस्थित करतायत. ठेकेदाराबद्दलच्या या तक्रारीमुळे पालिकेने नवीन ठेकेदाराच्या नियुक्तीसाठी निविदा काढली, पण जुन्या ठेकेदाराची पालिकेकडे थकबाकी असल्यानं त्यानं कोर्टात धाव घेतली आहे. मात्र यावेळी पालिकेची बाजू मांडण्यासाठी पालिकेचे वकीलच कोर्टात न गेल्यानं कोर्टानंही निविदा प्रक्रिया थांबवून ठेवली आहे. त्यामुळे आता रस्ते अंधारात आणि ठेकेदार मात्र प्रकाशात असं चित्र Ambernathमध्ये पाहायला मिळतंय.
शहरातलं जे एल ई डी लाईटचा जो मेंटेनन्स आहे त्या अ, ठेकेदाराचं अ, सध्या टेंडर मुदत संपलेली आहे. तर त्याच्या अनुषंगाने जे टेंडर क्लॉज होते त्या अनुषंगाने कोर्ट केस चालू होती. त्या कोर्ट केस च्या अनुषंगाने आम्ही त्यांचं शेवटचं देयक काढून आता अ, ही जी टेंडर प्रक्रिया आहे ती नियमोचितरित्या राबवणार आहोत आणि आपण त्यांच्या कोर्ट त्याच्या ज्या केसेस येतात डेली त्याचा टर्न अराउंड टाईम बघतो, आपल्याकडे नोंद करून ठेवलेली आहे आणि कपातीलाही अ, सुरुवात करणार आहे. त्यांच्या अजून मागच्या दोन ते तीन महिन्याची देयकं बाकी आहेत, तर त्याच्यामध्ये मी त्यांचा जो अ, तक्रारींचा जो आपल्याकडे सगळा डेटा आहे त्या अनुषंगाने त्याच्यावरती कपातही करणार आहे.
डिजिटल बातमीदारीच्या युगात अल्पावधीतच नावारूपाला आलेल्या आणि लाखो प्रेक्षकांच्या पसंतीस उतरलेल्या ekmat news चॅनलला Instagram आणि फेसबुकवर फॉलो करा, यूट्यूबवर सबस्क्राईब करा. ekmat न्यूजशी संपर्क साधण्यासाठी सहा तीन आठ चार शून्य चार शून्य चार शून्य चार या क्रमांकावर कॉल करा. बातमी म्हणजेच ekmat news.